कसे वाचवले पाहिजे? पैशाचे आजकाल आपल्याला माहिती आहे की रिअल इस्टेट, आता इथं निम्मे लोक रिअल इस्टेटवालेच आहेत, ते मला नाव ठेवतील, परंतु real estate is not a real estate anymore. कारण आपण जर जगातल्या श्रीमंत लोकांचा जर अभ्यास केला, UBS global नावाची एक बँक आहे, गुगल करून तुम्ही माहिती घ्या, जगातल्या सगळ्या श्रीमंत लोकांचे पैसे मॅनेज करणारी जी बँक आहे, ते सांगतात की जगातले जेवढे टॉपचे श्रीमंत लोक आहेत ते 10 ते 15%च पैसे फक्त रिअल इस्टेटमध्ये गुंतवतात. 60 ते 70% पैसे जे आहेत ते इक्विटीमध्ये गुंतवले जातात, ज्याच्यामधून स्टार्टअप्सला फंडिंग असेल किंवा नवीन व्हेंचर्स करणं असेल, नवीन गोष्टी आणणं असेल, त्याला फंडिंग केलं जातं आणि तेच खरं रिअल मनी आहे. इलॉन मस्क तयार झाला तो त्याच्यामुळेच तयार झालेला आहे. तो कुठं रिअल इस्टेटचे बांधकामं करून तयार झाला नाही, त्याला काहीतरी इनोव्हेशन करावं लागलं आणि त्याच्यातून तो तयार झाला. तर माझ्या सगळ्या या सेकंड, थर्ड, फोर्थ जनरेशनच्या एंटरप्रेन्योर्सला एकच विनंती आहे की आपण इलॉन मस्कचा आदर्श ठेवला पाहिजे, आपण फर्स्ट जनरेशनच्या लोकांचा आदर्श ठेवला पाहिजे, इनोव्हेशन आपल्या बिझनेसमध्ये आलं पाहिजे.